जावा तुम्ही, मी काढतो तुम्हाला.
नाही नाही, शूटिंग काढा.
हॅलो, या ठिकाणी सर्व जे लाईन मध्ये आहेत माता भगिनी, त्यांनी सर्वांनी पुढे यायचे आहे. पुढे सर्व माता भगिनी, सर्व समाज बांधव, नंदुरबारकर नागरिक यांनी सर्वांनी पुढे यायचे आहे. जे कोणी मागे थांबले सर्वांनी सर्वांना विनंती आहे, सर्वांनी पुढे यायचे आहे. नाही तोंड.
मोठा बॅनर, आवाज कम कर थोडा. पुढे या, पुढे या, पाठीमागे या, पाठीमागे भरपूर द्या. महिलांना पहिले व्यवस्था करून द्या. हा, हे जेंट्स आहे ना, मागच्या साईडला येऊन जा थोडे. पुरुष मागच्या साईडला येऊन जा. रवी भाऊ या इकडे या, भाऊ इकडे या. विविध विविध समाजाचे जे लोक आले असतील, आगेवान असतील, त्यांनी पाठिंबा दिलाय. पाठिंबा देणारे सर्व इकडे येऊन जा. पाठिंब्याचे पत्र इथं राहू द्या सर्व. श्याम बापू या इकडे. अरे तुम्ही हा पाठीमागचा पोर्शन खाली करा समोरचा. अरे एकच घ्या ना कोणता पण, त्याला काढा, मोठा मोठा घ्या.
हॅलो, अरे हा पोर्शन आहे ना तिकडे थोडा याचा आला तिकडे रावसाहेबांना बोलून घ्यायचंय. आपण छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहापासून नंदुरबार येथील तहसील कार्यालय समोर आपण मूक मोर्चा आणलेला आहे. मी आपल्या समाजाच्या मुलींना साहेबांना एक निवेदन देण्याकरता आणि जे निवेदन आहे, निवेदनमध्ये आपले जे मुद्दे आहे ते मुद्दे साहेबांना समक्ष ती बोलून दाखवेल.
निवेदनामध्ये मुद्दे असे आहेत की ज्या नराधमाने विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आहे, ती अकरा वर्षाची चिमुकलीवर त्याने विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आहे व हा जो खटला आहे तो जलद गती न्यायालयात चालवण्यात यावा, ही या निवेदनाचे उद्देश आहे. मी निवेदन वाचून दाखवते. महोदय, आपणास सकल मराठा समाज न्याय समिती महाराष्ट्र राज्य विनंतीपूर्वक निवेदन सादर करतो की दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार शहरातील एका शाळेतील इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन चिमुकलीचा शाळेतच कर्मचाऱ्याने विनयभंग केल्याची घटना घडली आहे. बदलापूरसह राज्यात इतर ठिकाणी घडलेल्या घटनांप्रमाणे नंदुरबार येथील विद्यार्थिनीवर विनयभंग करून अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. महिला व मुली असुरक्षित असून नंदुरबार शहरात अकरा वर्षीय शाळकरी मुलीचा विनयभंग झाल्याची घटना निषेधार्ह आहे. म्हणून मुलीचा विनयभंग करणाऱ्या नराधमाला फाशी फाशीची शिक्षा व्हावी. तसेच शासनाकडून उच्च सरकारी वकिलाची निवड करून सदरच्या गुन्ह्याचा खटला जलदगती न्यायालयात चालविण्यात यावा. अशा घटनांबाबतीत कायद्यात नवीन तरतुदी करून त्वरित बदल करण्यात यावा. तरी त्या मागण्यासाठी महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश येथील सकल मराठा समाज न्याय समितीतर्फे निवेदन देण्यात येते आहे. धन्यवाद.
आजच्या या सकल मराठा न्याय समिती महाराष्ट्र आजच्या या मोर्चा मूक मोर्चामध्ये ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे, मी सर्वांचा पाठिंबा देणाऱ्यांचं नाव वाचून दाखवतो. अखिल भारतीय सूर्यवंशी क्षत्रिय मराठा मंडळ जळगाव, ग्रुप ग्रामपंचायत तालुका भालगाव, तालुका एरंडोल, जळगाव. अखिल भारतीय सूर्यवंशी क्षत्रिय मराठा समाज मंडळ भालगाव, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. अखिल भारतीय क्षत्रिय मराठा समाज एरंडोल. अखंड भारतीय मराठा समाज charitable and welfare trust Surat, Gujarat. Suryavanshi Kshatriya Maratha Samaj Thaner, taluka Shirpur. Shiv Sahyadri Pratishthan Nasirabad, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव. श्री शिवराय खानदेश मराठा मंडळ पुणे. पूज्य रियासत पंचायत सिंधी कॉलनी तळोदा आणि नंदुरबार येथील सिंधी समाजात सुद्धा या ठिकाणी पाठिंबा आहे. ते माझ्या सोबतच पाठीमागे उभे आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तालुका प्रमुख रमेश नामदेव पाटील त्यांची संपूर्ण टीम सोबत राहणार खोंडा मुक्काम कलमाडी, पोस्ट खोंडामळी त्यांनीही पाठिंबा दिलाय. श्री क्षत्रिय राणा राजपूत समाज नंदुरबार जिल्हा यांनी मराठा समाजाला पाठिंबा दिला. श्री समस्त वैश्य सुवर्णकार समाज नंदुरबार यांनी पाठिंबा दिला. श्री राजपूत करणी सेना नंदुरबार यांनी पाठिंबा दिला. नंदुरबार व धुळे मराठा समाज सार्वजनिक उन्नती मंडळ नंदुरबार तालुका जिल्हा नंदुरबार यांचा पण पाठिंबा आहे. सकल मराठा समाज मंडळ रोटवत, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव यांचाही पाठिंबा आहे. आदिवासी टायगर सेना मुक्काम पोस्ट डेकवत, तालुका जिल्हा नंदुरबार यांचा सुद्धा पाठिंबा आहे. जिल्हा परिषद नंदुरबार श्री भरत माणिकराव गावित यांचा सुद्धा पाठिंबा आहे. People's Republican Party of India Nandurbar जिल्हा महाराष्ट्र यांचा सुद्धा पाठिंबा आहे. मराठा उद्योजक विकास मंडळ जळगाव यांचा सुद्धा पाठिंबा आहे. मराठा डबल येतो. मिरचीच्या मारुती मराठा पंच मंडळ धुळे यांचा सुद्धा पाठिंबा आहे. सकल मराठा समाज धुळे जिल्हा यांचा सुद्धा पाठिंबा आहे. भीम आर्मी आणि त्याच्यानंतर अगोदर बदलापूर बदलापूर सारखी आजचा जो आपला मोर्चा आहे सेम त्याच्यासारखाच मतलब शाळेमध्ये आणि शाळकरी अल्पवयीन मुलीचा जो विनयभंग करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये अनेक असे किस्से आहे, महाराष्ट्र असेल का आजूबाजू दुसऱ्या राज्यात बी सध्या मला वाटत नाही या कोरोनानंतर लोक कसे विकृत झालंय, कसं त्यांच्यामुळे त्याच्या डोक्यात असे कसे मतलब विचार येतात. आणि हे आपल्या समाजाकरता संपूर्ण भारतामध्ये खूप चिंताचा विषय बनला. विश्वास आई बाप बापांनी करावा तरी कुणावर, हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. मी तहसीलदार साहेबांना विनंती करेल, मी महाराष्ट्र सरकारला विनंती करेल, अगोदर त्या मराठा समाजाची एक सव्वा एक वर्ष पहिले गोंदगाव तालुका भडगाव जलद गती कोर्टात आहे, परंतु तारीखवर तारीख चालू आहे. मी सरकारला या केस बरोबर इथून मी विनंती करतो आणि परत मी मुख्यमंत्र्यांना, महोदय, उपमुख्यमंत्री साहेबांना आम्ही आपलं पथक भेटणार आहे आणि आपण या केसमध्ये सुद्धा त्या केसमध्ये जलद गतीने त्या ठिकाणी निकाल यावा. या केसमध्ये बी विधितज्ञ सरकारी वकिलांची या ठिकाणी नियुक्ती व्हावी. तदनंतर हा खटला तीन महिन्याच्या आत जलद गती कोर्टामध्ये चालला गेला पाहिजे, चालवला गेला पाहिजे. त्याच्यानंतर सर केस चालवला चालव.
संपल्यानंतर येण्याचे करावे.
आपल्या इंद्रा नारायणी उतरले.